हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे झटपट होणारी रेसिपी. तर सगळ्यात अगोदर मी हे अर्धा ग्लास ताक घेतलेला आहे. आता ह्या ताकामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकायची, चवीप्रमाणे मीठ घालायचे. ताकामध्ये आपल्याला 1 चमचा साखर टाकायची. साखर टाकताना कॅमेरा बंद झाला होता म्हणून व्हिडिओ शूट झाला नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा सफेद तीळ घालायचे. 1 चमचा ह्याच्यामध्ये आपल्याला लोणच्याचा मसाला घालायचा आहे. आंबट लोणच्याचा मसाला येतो तो मसाला मी ह्याच्यात घातलेला आहे. आता लाल मिरची घालायची. मिरची घातल्यानंतर हळद घालायची. हळद घातल्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला धणं जिरं घालायचं आहे. आता सगळे मसाले घातल्यानंतर ताकाला आपण चांगलं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले ताकामध्ये मिसळून जातील. आता आपल्याला ह्या ताकामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पालक घालायचा आहे. आता ह्या भाज्या घातल्यानंतर आणखीन आपण ताकाला ढवळून घेऊया. भाज्या आणि मसाले ताकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत. सगळं मिक्स केल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण पीठ घालायचे आहे. तर ह्याच्यामध्ये 1 मोठा चमचा मी चण्याचं पीठ घातलेलं आहे आणि 2 मोठे चमचे गव्हाचं पीठ घालायचे. पीठ घातल्यानंतर चमच्याने पीठ आपण ताकामध्ये मिसळून घ्यायचे. तर पीठ सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हाताने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे. ज्याप्रमाणे आपण चपातीला पीठ भिजवतो त्याचप्रमाणे आपण हाताने सगळं पीठ मिक्स करून व्यवस्थित पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. तर पिठाचा गोळा आपल्याला जास्त घट्ट पण नाही आणि जास्त नरम पण नाही भिजवायचं आहे. मीडियम पीठ आपण हे भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ व्यवस्थित भिजवून झाल्यानंतर पिठाला आपण तेल लावून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलं आहे आणि हे तेल मी आता ह्या पिठाला लावून घेणार आहे. तेल लावल्यानंतर पीठ व्यवस्थित मळून घेतल्यानंतर पिठावर आपण झाकण ठेवायचे आणि अर्धा तास पीठ सेट होऊन द्यायचे. तर अर्ध्या तासानंतर पीठ व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता याच्यामधून एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याला हातावर छान मसळून घ्यायचा. आता ह्या पिठाच्या गोळ्याला कोरड्या पिठामध्ये घोळून त्याची आपण चपाती लाटून घ्यायची आहे. तर ह्याप्रमाणे हे पिठाची मी चपाती लाटून घेणार आहे. चपाती आपल्याला जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही लाटायची आहे. तर ह्याप्रमाणे मी ही चपाती लाटून घेते आहे. चपाती लाटून झाल्यानंतर चपाती आता आपण शेकून घ्यायची. तर तवा मी अगोदरच गरम करायला ठेवला होता. गरम तव्यावर चपाती घातल्यानंतर चपातीच्या आजूबाजूला आपण तेल सोडायचे.
तर साईडला तेल सोडल्यानंतर वर पण आपण तेल लावून घ्यायचं आहे. तर वर कच्च्याच चपातीला तेल लावून घ्यायचं, म्हणजे पलटल्यानंतर ती व्यवस्थित शेकल्या जाते. तर उलटण्याने अशी प्रेस करून चपाती आपण दोन्ही साईडनी छान खरपूस शेकून घ्यायची आहे. तर एका साईडनी आता चपाती आपली छान शेकून झालेली आहे. चपाती नाही, ह्याला आपण थेपलं म्हणू शकतो. तर व्यवस्थित दोन्ही साईडनी आता आपले हे थेपले शेकून झालेले आहेत. ह्याचप्रमाणे आता आपण सगळे थेपले लाटून आणि शेकून घ्यायचे. ताकामध्ये भिजवल्यामुळे थेपल्यांचा स्वाद खूप छान लागतो. एक वेळा नक्की करून बघा. तर तुम्हाला माझी हे ताकात भिजवलेल्या थेपल्यांची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.